Dnyanlila News, एक अष्टपैलू वाटचाल. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांचे पडघम वाजू लागले असून थंडीच्या वातावरणात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. यामध्ये आव्हाळवाडी थेऊर जिल्हा परिषद गट क्रमांक 40 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मांजरी खुर्द ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच पुष्पलता प्रकाश सावंत यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. सावंत यांच्याकडे प्रमुख दावेदार म्हणून पाहिलं जातं. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये तसेच स्थानिक नागरिकांमध्ये सावंत यांच्या उमेदवारीबाबत उत्सुकता वाढताना दिसत आहे. सामाजिक बांधिलकीची जाण असणारे पुष्पलता सावंत आणि प्रकाश सावंत हे सामाजिक कार्यात सक्रिय सहभागी असून त्यांनी ग्रामविकास, रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण आणि युवकांच्या प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवला आहे. त्यांच्या कामाचा अनुभव आणि जनसंपर्क पाहता त्यांना उमेदवारी मिळेल अशी नागरिकांमध्ये राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अद्याप अधिकृत घोषणा झाली नसली तरी नागरिकांची पसंती आणि मतदारांमधील सकारात्मक प्रतिसाद पाहता पुष्पलता सावंत यांच्या नावाची चर्चा आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. आगामी काळात उमेदवारी जाहीर होताच आव्हाळवाडी थेऊर जिल्हा परिषद निवडणूक रणसंग्राम अधिक चुरशीचा होणार हे मात्र निश्चित आहे. या गटात आव्हाळवाडी, मांजरी खुर्द, कोलवडी, साष्टे, थेऊर, कुंजीरवाडी आणि आळंदी म्हातोबा ही गावे येतात. सांप्रदायिक वारसा पाठीशी असल्याने नागरिकांशी जिव्हाळ्याची नाळ जोडलेली आहे. प्रकाश सावंत हे मांजरी खुर्दचे रहिवासी असून लहानपणापासून कुस्ती, मल्लविद्येची आवड आणि समाजसेवेचे कार्य करीत आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सदस्य, ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच, सुरेश अण्णा नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक, शिवछत्रपती कुस्ती संकुलाचे संस्थापक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस अशी पदे भूषवित आहेत. पुष्पलता सावंत आणि त्यांच्या सुविद्य पत्नी असून त्या मांजरी खुर्द ग्रामपंचायतच्या माजी उपसरपंच आहेत. Dnyanlila News, एक अष्टपैलू वाटचाल.